हॅलो, नमस्कार.
आपण बुंदी का देतो? हा, मग मी माझा प्रश्न विचार, बुंदी का देतो? तुझा प्रॉब्लेम आहे.
सांग ना.
हा थांब सांगतो पाच मिनिट.
मला कसं वाटायला गप्पा
आता आलेली मी केंद्रात, म्हणून म्हटलं जरा पाच मिनिटं फक्त चालू करते, जास्त वेळ काय मी नाही घेणार आहे. तर कोणाला दर्शन घ्यायचं असेल तर जॉईन व्हा.
मला ते
चप्पल घे
पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकारा अकारा परात्पर गुरु आम्हा तुझासरा.
चल, एकच मिनिट.
मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडोन माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वता दीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा शास्तानुरेयामही. तत्वाचा लव मागमूस न दिसे दुंडूनी सत्वातही. भक्ता न्याय प्रमता दंड करण्या येई विजय दत्तहा. होई अनन्य भावे चरणी वंदी सदा दासहा. विधी हरिहरे एक रूपे मिळाले परम गुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त तव पदजनी देवी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणतिये नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहुनी याचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो आजीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझिया पदा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी गुरुवे नामहा कदा. भावे जा भजता भिवणी पडती दैन्यादी सर्वा पदा. गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
फ्लावर
नाही तर.